नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही अशी कधी कारल्याची क्रिस्पी चटणी बनवली का? नसेल बनवली तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते बरं का. त्यासाठी मी बाजारातून अशी सफेद कारली आणली होती, खूप छान आणि कोवळी मिळाली होती कारली मला. कारली स्वच्छ धुवून मीडियम साईजच्या किसणीने आपण अशी किसून घ्यायची आहेत, मधल्या बिया काढून. तुम्ही पाहू शकता. असं कारली किसून झाली ना की त्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ आणि पाणी घालून 5 ते 10 मिनिटांसाठी आपण हे असंच ठेवून द्यायचं आहे. थोडा कडवटपणा कमी होण्यासाठी हे थोडा वेळ आपण असंच पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. 5-10 मिनिटांनंतर आपण हे असं व्यवस्थित पाणी काढून त्यामधून तव्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, तेल न वापरताच. मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिट छान क्रिस्पी होईपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे कारलं आपल्याला. कारलं क्रिस्पी होण्यासाठी आपण हे असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट असं क्रिस्पी व्हायला लागलं की आपण ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. कारलं काढून झालं की त्याच तव्यामध्ये तेल घालून तेल गरम झालं की ठेचलेला लसूण आपण इथे घालून थोडासा परतवून घ्यायचा आहे. लसूण असा छान परतवून झाला की त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून लालसर होईपर्यंत ते परतवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे कांदा देखील छान असा लालसर झाला की मग कारलं घालून एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं गरजेप्रमाणे मीठ घालायचं. आपण आधीही मीठ घातलं होतं पाण्यामध्ये, त्यामुळे ते थोडंच मीठ घालायचं आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद, गरम मसाला देखील घालून परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये दाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. दाण्याचं कूट घातल्यानंतर परत 4 ते 5 मिनिट मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे 4 ते 5 मिनिट अगदी क्रिस्पी होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता आपली ही चटणी तयार झाली आहे. छान क्रिस्पी लागते बरं का चवीला, एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.